नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमचं सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळाल्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती कोल्हापूर, आवक आलेली चार हजार चारशे चोवीस क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले अठराशे रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, आवक आलेली तीनशे सत्तेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले सहाशे रुपये, कमाल दर भेटले सोळाशे रुपये आणि सर्वात दर भेटले बाराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती चंद्रपूर गजवड, आवक आलेली तीनशे सत्तर क्विंटलची, किमान दर भेटले दीड हजार रुपये, कमाल दर भेटले दोन हजार रुपये आणि सर्वात दर भेटले अठराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट, आवक आलेली तेरा हजार आठशे छत्तीस क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले सतराशे रुपये आणि सर्वात दर भेटले तेराशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती विटा, आवक आलेली चाळीस क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले सतराशे रुपये आणि सर्वात दर भेटले सोळाशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती सातारा, आवक आलेली एकशे सात क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले दोन हजार रुपये आणि सर्वात दर भेटले दीड हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती कराड, जात आहे हलवा, आवक आलेली पंच्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले सोळाशे रुपये आणि सर्वात दर भेटले सोळाशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती सोलापूर, जात आहे लाल, आवक आलेली आठ हजार चारशे सव्वीस क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले एकवीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले अकराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती धुळे, जात आहे लाल, आवक आलेली सातशे सेहेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले एक हजार पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती जळगाव, जात आहे लाल, आवक आलेली एक हजार बारा क्विंटलची, किमान दर भेटले तीनशे पंच्याहत्तर क्विंटलची, किमान दर कमाल दर भेटले एक हजार दोनशे बहात्तर रुपये आणि सर्वात दर भेटले आठशे पंचवीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती नागपूर, जात आहे लाल, आवक आलेली दोन हजार क्विंटलची, किमान दर भेटले सातशे रुपये, कमाल दर भेटले सतराशे रुपये आणि सर्वात दर भेटले चौदाशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणा, जात आहे लाल, आवक आलेली तीन क्विंटलची, किमान दर भेटले अठराशे रुपये, कमाल दर भेटले दोन हजार रुपये आणि सर्वात दर भेटले एकोणावीसशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती सांगली फळीभाजी मार्केट, जात आहे लोकल, आवक आलेली दोन हजार सहाशे एक्केचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले अठराशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार सातशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती नाशिक, जात आहे उन्हाळी, आवक आलेली तीन हजार पाचशे बत्तीस क्विंटलची, किमान दर भेटले चारशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सतराशे एक रुपये आणि सर्वात दर भेटले अकराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती लासलगाव, जात आहे उन्हाळी, आवक आलेली सतरा हजार सहाशे क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले दोन हजार ऐंशी रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार चारशे पंचवीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती पिंपळगाव बसवंत, जात आहे उन्हाळी, आवक आलेली सतरा हजार सहाशे क्विंटलची, किमान दर भेटले चारशे रुपये, कमाल दर भेटले एकवीसशे सोळा रुपये आणि सर्वात दर भेटले चौदाशे रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.